आपल्या मुलांना डेव्हलप करण्यासाठी मी ज्या पद्धतीने आज तुमच्या समोर विचार मांडत आहे, अशा पद्धतीचा एक प्लॅटफॉर्म चे काही चॅनलला आपण सबस्क्राईब करणं गरजेचं आहे, जे आपल्या मुलांना आणि आपल्या कुटुंबाला पुढे घेऊन जाऊ शकते, त्याला आत्मचिंतन, आत्मपरीक्षण करायला भाग पाडते. मला भविष्यामध्ये घडण्यासाठी, माझ्या जीवनाला आकार देण्यासाठी श्रम हे करावेच लागतील. आज मला अभ्यास करावाच लागेल. मला माझ्या अभ्यासाशिवाय हे जे ब्रह्मचर्य आश्रम आहे, ब्रह्मचर्य आश्रम, गृहस्थ आश्रम, वानप्रस्थ आश्रम आणि संन्यास आश्रम, आपल्या हे संस्कृतीनं आपल्या पूर्वजांनी आपल्याला एक घडी घालून दिलेली आहे. पण नेमकं आज ब्रह्मचर्य आश्रमामध्ये, विद्या ग्रहण करण्याच्या आश्रमामध्ये मला इथं शब्दामध्ये बोलण्याची आवश्यकता नाही. आज आपण मीडियाच्या माध्यमातून आणि समाजामध्ये बघतोय की विद्या अध्ययन सोडून बाकी सर्व चालू आहे. तर त्यामुळं या सगळ्या परिस्थितीमध्येच, या सगळ्या वातावरणामध्येच आपली मुलं आहेत, आपलं कुटुंब आहे. त्यांना योग्य विषय त्यांच्यासमोर चिंतन करायला देण्यासाठी या Prakash Counsellorला तुम्ही सबस्क्राईब करा. नक्की या वेगवेगळे गुणदर्शन, चरित्रदर्शन, त्याचबरोबर मॉडर्न educationमध्ये लागणाऱ्या गोष्टी आपण प्रोव्हाइड करायचं काम करतोय. मुलांच्या अभ्यासामध्ये नेमक्या काय अडचणी मुलांना येत आहेत, केवळ मुलं चांगल्या पद्धतीनं पर्सेंटेज जरी मिळवत असले तरी ते यशस्वी आहेत असं म्हणता येणार नाही. कारण का, रट्टा मारून, प्रॅक्टिस करून, घोकंपट्टी करून मुलं पर्सेंटेज आणतायत आणि जर त्या मुलांचं बेसिक कन्सेप्ट, मूलभूत संकल्पना जर पक्क्या नसतील तर 10वी 12वी नंतर आपली मुलं मार्केटमध्ये टिकणार नाहीत, स्पर्धेमध्ये टिकू शकणार नाहीत. कारण ऑलिम्पियाड असेल, नीट असेल, जीची एक्झाम असेल, या सर्व स्पर्धा परीक्षांचा बेस जो आहे तो कन्सेप्ट बेस असतो. तर त्यामुळं त्या मुलांच्या कन्सेप्ट क्लिअर होणं गरजेचं आहे. याही पद्धतीनं मी विचार तुमच्या समोर देत असतो, डायरेक्शन देत असतो. या दोन्हींचाही फायदा आपल्याला होणार आहे. भारतीय संस्कृतीचे विचार आपल्याला घ्यावे लागतील, मॉडर्न education आपल्याला घ्यावं लागेल. काय असं केल्यानंतर मुलांच्या दीर्घकाळ लक्षामध्ये त्यांचा अभ्यास राहील, मुलांना इंटरेस्ट निर्माण होईल, मुलांना आनंद मिळेल, मुलं एन्जॉय करू शकतील.
त्याचबरोबर आपली मुलं हेल्दी बनावीत, मेंटली स्ट्रॉंग बनावीत, यासाठी मी सातत्याने या चॅनलवर वेगवेगळे विचार, विषय मांडणार आहे. या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा. धन्यवाद.